नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महानगरपालिका प्रशासनाकडून पूरग्रस्तांना मदत. इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या आदेशानुसार पूरग्रस्तांचे साहित्य हलवण्याची मदत, पूरग्रस्तांना राहण्याची सोय, चहा नाश्ता जेवणाची राहण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांनी पंचगंगा नदीस भेट देऊन पाहणी करून नागरिकांना सतर्क राहण्याचे केले आवाहन. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन, रेस्क्यू फोर्स, पोलीस प्रशासन, इचलकरंजी महानगरपालिकेचे 150 कर्मचारी पूरग्रस्तांना मदत करीत आहेत.
पंचगंगा नदीच्या पात्राचं पाणी 69 फुटावर जवळपास आलेलं आहे आणि शहरामधील नदीलगतचे काही भाग आहेत, लक्ष्मी दड्ड वस्ती, शेळकेमाळा, मुजावर वस्ती, मुजावरपट्टी या परिसरातील नागरिकांचं स्थलांतर या नाट्यगृहाच्या छावणीमध्ये करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंत साधारणतः 24 कुटुंब, साधारणतः 110 नागरिक या ठिकाणी स्थलांतरित केलेले आहेत आणि त्या ठिकाणी नागरिकांसाठीचे चहा, नाश्ता, भोजन याची सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की ज्या ठिकाणी पाणी येण्याची शक्यता आहे असे आपण घोषित केलेले परिसर आहेत, तर त्या परिसरामधील नागरिकांनी तातडीने त्यांच्यासाठी जे नियुक्त केले, निश्चित केलेलं जे छावणी केंद्र आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्था केलेली आहे. लवकरात लवकर आपल्या चीज वस्तू महत्त्वाचे घेऊन आपल्या सर्व कुटुंबियांचं त्या ठिकाणी स्थलांतर करावं. तसेच तत्पूर्वी जनावरांचे देखील स्थलांतर तिथं त्यांची जनावरं गुरं आहेत तर त्यांचं देखील वेगळ्या छावण्या आपण केलेल्या आहेत, त्या ठिकाणी करण्यात येईल. या छावण्यांमध्ये आपण सामाजिक संघटनांच्या मार्फत आरोग्य तपासणी, तसेच IGM मार्फत आरोग्य तपासणी, सेवा भारतीमार्फत आरोग्य तपासणी व अन्य देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
इचलकरंजी शहरामध्ये पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये पाण्याची प्रचंड वाढ झाली असून पूर परिस्थिती निर्माण झाली होती, पण इचलकरंजी महापालिकेने याचं योग्य नियोजन केलं आहे. सगळ्या छावण्या त्या ठिकाणी तयार केल्या आहेत. अतिरिक्त मदत त्या नागरिकांना पोहोचेल अशी व्यवस्था केली आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा 2019 प्रमाणेच जर कोणाच्या घरात पाणी आलं, काही नुकसान झालं तर त्यासाठी त्याचं GR आज महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी प्रसिद्ध करते आहे. तरी पण नागरिकांनी काळजी घ्यावी. पाण्याचा फ्लो इतका चांगला आहे की मला वाटते की यावेळी पूर परिस्थिती मागच्या 19 सारखी निर्माण होणार नाही. तरी पण नागरिकांनी सतर्कता बाळगावी.